यावर्षी Tulsi Vivah एक नोव्हेंबर की दोन नोव्हेंबर नेमका कधी साजरा करायचा आहे? तसंच भागवत एकादशी की Prabodhini Ekadashi, नेमकं तुळशीचं लग्न केव्हा लावायचं आहे, तर याबद्दलच आज आपण या व्हिडिओमधून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत.
हरिओम, नमस्कार. मी आदित्य दीपक जोशी. आज आपण माहिती करून घेऊया एकादशी कधी आहे आणि एकादशी व्रत हे कधी करावं. तर एक तारखेला प्रबोधिनी स्मार्त एकादशी आहे आणि दोन तारखेला भागवत एकादशी आहे. तर जे वैष्णव असतील, जे विष्णूचे उपासक असतील त्यांनी दोन तारखेची एकादशी करावी आणि जे शैव असतील म्हणजे शिवाचे उपासक असतील त्यांनी एक तारखेची एकादशी धरावी. दोन तारखेला चातुर्मास समाप्ती आहे, त्याच दिवशी पंढरपूर यात्रा पण आहे आणि त्याच दिवशी Tulsi Vivah हा आरंभ होतो. दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंत तुलसी विवाहाचे मुहूर्त आहेत. तर दोन ते पाच या कालावधीमध्ये, दोन ते पाच तारीखच्या मध्ये तुम्ही कधीही Tulsi Vivah करू शकता संध्याकाळच्या वेळेस. तर एकादशीचे व्रत आहे आता आपण जे करणार आहोत, तर एकादशी भगवान विष्णूच्या अंगभूत हे व्रत आपण धरत असतो त्यांच्या प्रीत्यर्थ. तर भगवान विष्णू जे आहेत देव शयनी एकादशीला आषाढामध्ये ते पाताळात जातात आणि आता या कार्तिक मासामध्ये भगवान विष्णू जे आहेत देव उठणी एकादशीला ते पृथ्वी तलावरती म्हणजे स्वर्ग लोकात ते जातात. म्हणून या ठिकाणी पृथ्वी तलावरती चार महिने चातुर्मासामध्ये आपण कुठलंही मंगल कार्य करत नाही. याच्या मागचं कारण का, तर भगवान विष्णू हे मंगल कार्याचे अधिपती आहेत, म्हणून त्यांच्या प्रीत्यर्थ आपण सर्व विवाह कार्य, उपनयन संस्कार इत्यादी जे काही कार्य आहेत मंगल कार्य, ते आपण फक्त चातुर्मासानंतरच करतो. म्हणजे भगवान विष्णू जेव्हा पाताळातून स्वर्ग लोकात जातात तेव्हा वैकुंठ लोकात, म्हणून सर्वांनी चातुर्मासानंतरच जे काही मंगल कार्य असेल ते करावे आणि दोन तारखेचीच एकादशी सर्वांनी ग्राह्य धरावी.